ती आई कधीही रडत बसली नाही, आयुष्यभर लढत राहिली. आणि ह्या मातेच्या संस्कारातनं पुढे सद्गुरू मोरे दादा हे घडत गेले. शेती प्रपंच, एकोणावीसशे बेचाळीसच्या चलेजाव आंदोलनामध्ये स्वातंत्र्य सैनिक आणि होमगार्ड, देशभक्ती. स्वातंत्र्य मिळाल्यानंतर दहा वर्ष दिंडोरीचे सरपंच, समाजकारण, राजकारण हे करता करता त्यांना गुरु लाभले ते म्हणजे सद्गुरू पिठले महाराज. आणि सद्गुरू पिठले महाराजांच्या आज्ञेने पुढे चाळीस वर्ष या महाराष्ट्रामध्ये गावोगावी, नगर महानगर फिरून सद्गुरू दादांनी एकशे पंचावन्न केंद्र उभी केलेली होती. लक्षात घ्या. पण सांगण्याचा विषय असा आहे, अक्कलकोट श्री स्वामी समर्थ महाराज या महाराष्ट्राच्या घराघरात आणि सेवेकऱ्यांच्या मनामनामध्ये जर कोणी विराजमान केले असतील ते दिंडोरी प्रणित मार्गातनं सद्गुरू मोरे दादांनी केलेले. एकोणावीसशे अठ्ठ्याऐंशी पर्यंत त्यांनी काम केलं आणि मग पुढे जबाबदारी आली आपल्या परमपूज्य गुरुमाऊलींकडे. आज जवळपास छत्तीस वर्षापासून सत्तरी उलटलेले आपले गुरु परमपूज्य गुरुमाऊली दुःखिताला दुःखमुक्त करणं, नव्या पिढ्यांना ज्ञान देणं, व्यसनी व्यक्तीला व्यसनमुक्त करणं, रोग्याला निरोगी करणं, घरामध्ये भांडण असेल ते घर तंटामुक्त करणं, याच्याकरता तब्बल छत्तीस वर्ष आज काम.